नमस्कार. शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजेच Educational Psychology च्या या विश्लेषणात आपलं स्वागत आहे. कधी असा विचार मनात आलाय का की काही जण किती सहजपणे नवीन गोष्टी शिकतात, तर काहींना त्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात? बरं, आज आपण याच शिकण्याच्या प्रक्रियेमागे दडलेलं विज्ञान समजून घेणार आहोत. चला, एका अगदी मूलभूत प्रश्नापासून सुरुवात करूया. शिक्षण म्हणजे काय? फक्त एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे माहिती पोहोचवणं, की या पलीकडेही काहीतरी आहे? आणि याचं उत्तर आहे हो, शिक्षण म्हणजे खूप काही आहे. ते केवळ पुस्तकं आणि परीक्षांपुरतं मर्यादित नाही. शिक्षण म्हणजे एखाद्या व्यक्तीचा सर्वांगीण विकास, म्हणजे बौद्धिक, भावनिक, सामाजिक आणि शारीरिक या सगळ्याच पातळ्यांवरचा विकास. विचार करा, एखादा विद्यार्थी अभ्यासात खूप हुशार आहे, पण इतरांमध्ये मिसळायला घाबरतो, तर त्याला खरंच यशस्वी म्हणता येईल का? नाही ना? म्हणूनच हे चारही पैलू महत्वाचे आहेत. आजच्या आपल्या चर्चेचा हा आहे रोडमॅप. आपण आधी बघणार आहोत की शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजे नेमकं काय, मग आपण विद्यार्थ्याला कसं समजून घ्यायचं ते पाहू, त्यानंतर शिकण्याची आणि शिकवण्याची प्रक्रिया कशी चालते या ज्ञानाचं महत्त्व काय आहे, आणि शेवटी एका यशस्वी शिक्षकाचं रहस्य काय असतं हे सगळं आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर मग आपला पहिला विभाग, शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजे काय? चला, याची एक सोपी आणि स्पष्ट व्याख्या समजून घेऊया.
सोप्या भाषेत सांगायचं तर शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजे शैक्षणिक वातावरणात मानवी वर्तनाचा वैज्ञानिक अभ्यास. म्हणजे विद्यार्थी कसे शिकतात, शिकवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती कोणत्या, त्यांना प्रेरणा कशी मिळते आणि शिक्षक विद्यार्थी नातं कसं असतं, या सगळ्या मानसिक पैलूंचा अभ्यास यात केला जातो. थोडक्यात, शिकण्याची प्रक्रिया अधिक प्रभावी कशी बनवता येईल हे शोधणारं हे शास्त्र आहे.
प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ चार्ल्स ई स्किनर यांनी याची अगदी अचूक व्याख्या केली आहे. ते म्हणतात की शैक्षणिक मानसशास्त्र हे शैक्षणिक परिस्थितीत मानवी वर्तनाशी संबंधित आहे. इथं महत्त्वाचा शब्द आहे शैक्षणिक परिस्थिती, म्हणजे कुठल्याही नाही तर फक्त शिक्षणात संबंधित वर्तनाचा अभ्यास यात होतो.
आणि क्रो आणि क्रो यांची व्याख्या तर या शास्त्राची व्याप्ती आणखी वाढवते. त्यांच्या मते जन्मापासून ते वृद्धापकाळापर्यंत व्यक्तीला येणाऱ्या शिकण्याच्या अनुभवांचं वर्णन आणि स्पष्टीकरण म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. याचा अर्थ स्पष्ट आहे, शिकणं हे फक्त शाळेपुरतं मर्यादित नाही, ती आयुष्यभर चालणारी एक प्रक्रिया आहे.
बरं, आपण व्याख्या तर समजून घेतली. आता या सगळ्या प्रक्रियेच्या केंद्रस्थानी कोण आहे? अर्थात शिकणारा, म्हणजे विद्यार्थी. चला, त्याच्याबद्दल बोलूया.
आता विद्यार्थ्याला समजून घेणं म्हणजे काय, तर यात बऱ्याच गोष्टी येतात. त्याचा शारीरिक आणि बौद्धिक विकास कसा होतोय, वेगवेगळ्या वयोगटात त्याच्या गरजा, आवडीनिवडी आणि क्षमता कशा बदलतात. प्रत्येकजण एकाच पद्धतीने आणि एकाच वेगाने शिकत नाही, मग हे वैयक्तिक फरक कोणते आहेत? आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याचं मानसिक आरोग्य. परीक्षेचा ताण, भीती, चिंता यांसारख्या गोष्टी त्याच्या शिकण्यावर परिणाम करतात का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधणं महत्त्वाचं आहे.
आणि म्हणूनच एकच माप सर्वांना हा नियम इथे अजिबात लागू होत नाही. प्रत्येक विद्यार्थी वेगळा असतो. जसं की बघा, काहींना चित्र किंवा व्हिडिओ पाहून पटकन समजतं, तर काहींना स्वतः हाताने काहीतरी करून पाहिल्याशिवाय समजत नाही. कुणाची बुद्धिमत्ता खूप चांगली असते पण शिकण्याची इच्छाच नसते, तर कोणी अभ्यासात सामान्य असूनही प्रचंड मेहनती आणि प्रेरित असतो. हे फरक ओळखणं आणि त्यांना स्वीकारणं हे शैक्षणिक मानसशास्त्राचं महत्त्वाचं काम आहे.
ठीक आहे, एकदा का आपण शिकणाऱ्याला समजून घेतलं की मग पुढची पायरी येते शिकण्याची आणि शिकवण्याची प्रक्रिया. ज्ञान प्रभावीपणे कसं दिलं जातं आणि ते आत्मसात कसं होतं, चला हे पाहूया.
या शिकण्याच्या प्रक्रियेचे साधारणपणे चार महत्त्वाचे टप्पे आहेत. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे प्रेरणा. शिकण्याची इच्छाच नसेल तर पुढं काहीच होऊ शकत नाही. दुसरा टप्पा आहे सिद्धांतांचा वापर. पियाजे किंवा स्किनरसारख्या विचारवंतांनी मांडलेल्या सिद्धांतांचा वापर करून शिकवण्याच्या पद्धती ठरवल्या जातात. तिसरा टप्पा आहे अभिप्राय म्हणजे फीडबॅक. यातून शिकणाऱ्याला कळतं की तो कुठे बरोबर आहे आणि कुठे सुधारणा करायला हवी. आणि चौथा टप्पा म्हणजे मूल्यांकन, जे केवळ मार्कांपुरतं मर्यादित न राहता खऱ्या अर्थाने ज्ञान तपासतं.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, पण आता मूळ प्रश्न, या सगळ्या ज्ञानाचा नेमका उपयोग काय? हे सगळं समजून घेणं खरंच इतकं महत्त्वाचं का आहे?
याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे. याचा थेट आणि सकारात्मक परिणाम दिसून येतो. जेव्हा शिक्षक शैक्षणिक मानसशास्त्राचा वापर करतात, तेव्हा ते विद्यार्थ्याला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेतात. यामुळे त्यांचं शिकवणं अधिक प्रभावी होतं आणि या दोन्हींचा परिणाम म्हणून शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात एक मजबूत सकारात्मक नातं तयार होतं. या तिन्ही गोष्टी एकमेकांना पूरक आहेत.
खरं तर हे ज्ञान शिक्षकाची भूमिकाच बदलून टाकतं. तो केवळ शिकवणारा न राहता एक मार्गदर्शक बनतो. तो फक्त काय शिकवायचं याचा विचार करत नाही, तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या गरजेनुसार कसं शिकवायचं हे ठरवतो. तो विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा निर्माण करतो, त्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घेतो आणि असा अभ्यासक्रम तयार करतो जो खरोखरच त्यांच्या उपयोगी पडेल.
तर मग या सगळ्या चर्चेचा शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, यशस्वी शिक्षकाचं रहस्य काय आहे? या सगळ्या तत्वांचा वापर करून अंतिम निष्कर्ष काय निघतो?
याचं उत्तर या एका शक्तिशाली वाक्यात दडलं आहे. जो शिक्षक मानसशास्त्र जाणतो तोच खऱ्या अर्थानं यशस्वी शिक्षक बनतो. याचा अर्थ असा की मानसशास्त्राचं ज्ञान असणं ही काही अतिरिक्त गोष्ट नाही, तर ते यशस्वी अध्यापनाचा पाया आहे.
आणि शेवटी एक विचार आपल्या सर्वांसाठी. हे ज्ञान फक्त शिक्षकांसाठीच आहे का? अजिबात नाही. आपण सगळेच आयुष्यभर काही ना काही शिकत असतो. तर एक शिकणारा म्हणून आपण या तत्वांचा वापर स्वतःसाठी कसा करू शकतो? उदाहरणार्थ, आपली स्वतःची शिकण्याची पद्धत ओळखून त्यानुसार अभ्यासाच्या सवयी बदलता येतील का? ह्यावर नक्की विचार करा. आपला स्वतःचा शिकण्याचा प्रवास आणखी प्रभावी कसा बनवता येईल?